हिंगोली दसरा महोत्सव अंतर्गत क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. सार्वजनिक दसरा महोत्सव समितीच्या वतीने संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. उद्घाटन पोलीस उपनिरीक्षक नागोराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट पंजाब चव्हाण, रणजी क्रिकेटपटू सनी पंडित, नौमान पठाण, अतुल शेळके, अनिकेत घुगे आदी उपस्थित होत. पहिला सामना परभणी विरुद्ध नांदेड असा खेळवला जात असून सोळा वर्षांखालील गटातील पाच संघ या लेदर बॉल स्पर्धेत सहभागी झाले आहेत. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आज आपल्या हिंगोलीमध्ये जे की प्रसिद्ध आहे दसरा महोत्सव, त्या दसरा महोत्सवाच्या अनुषंगाने आज क्रिकेटच्या लेदर बॉलच्या सोळा अंडर म्हणजे अंडर सिक्स्टीन संघाच्या क्रिकेट मॅचेसपासून आजच्या या स्पर्धेचं सुरुवात झालेली आहे. त्या प्रसंगी आपण सर्व जमलेले आहेत. नांदेड, हिंगोली आणि परभणी या तीन संघादरम्यान त्या त्रिकोणी शृंखला आहे. त्या त्या शृंखलेच्या अं, सुरुवातीपासून आपली स्पर्धा आज सुरू होत आहे. त्या सर्व खेळाडूंना अं, आमच्या सर्व कमिटीकडून अं, मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दोन नम दोन क्रमांकच्या दसरा हा संबोधल्या जातो आणि त्याच्या सार्वजनिक कमिटीकडनं आज अंडर सिक्स्टीन क्रिकेट लेदर बॉलचे सामने आयोजित केले, नांदेड, परभणी, हिंगोली. आणि पी एस आय साहेबाच्या हातनं आज त्याचं उद्घाटन झालं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आजपासनं ह्या मॅचची सुरुवात झाली, कारण आजच आ, आशिया कप भारत पाकिस्तानचा मॅचसुद्धा आहे सायंकाळी. आणि क्रिकेट म्हटलं की सर्व कामं सोडून या खेळाचा आनंद आणि हे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भाईचारा निर्माण करण्याचं या जगात कोणतं जर खेळ आणि वैशिष्ट्य असेल तर हे क्रिकेट खेळ आहे. आणि त्या शुभेच्छा आणि विशेष करून आमचे सनी भैया पंडित जे रणजी क्रिकेटपटू आहेत, त्यांची मरमर, त्यांची तळमळ बघून सर्वांनाच वाटतं की क्रिकेट खेळामध्ये आपणही इन्व्हॉल्व व्हावं आणि त्या लॉ अँड ऑर्डर उत्कृष्टपणे राबवणारे आपले पी एस आय साहेब, त्यांचे सहकारी आणि सगळे क्रिकेटप्रेमी यांना आमच्या सर्वांकडनं शुभेच्छा आणि सगळ्या क्रिकेटपटूंना परत एकदा खूप खूप अभिनंदन, आभार आणि बेस्ट ऑफ लक.